वाशिम जिल्ह्यातील कामरगाव गावात रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास नानाभाऊ हळदे यांच्या घरात साप आढळल्याची घटना घडली. सर्पमित्र राहुल काकडे यांनी तात्काळ प्रतिसाद देत पाच फूट लांबीचा कोबरा साप पकडला आणि सुरक्षितरित्या जंगलात सोडला. मात्र या घटनेमुळे गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
वाशिम जिल्ह्यातील कामरगाव गावात साप आढळल्यामुळे नागरिकांचे जीवन धोक्यात आले. रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास नानाभाऊ हळदे यांच्या घरात पाच फूट लांबीचा कोबरा साप दिसला. घरातील सर्व लोक झोपेत असताना एका व्यक्तीला सापाचा आवाज ऐकू आला. तात्काळ नानाभाऊ हळदे यांनी सर्पमित्र राहुल काकडे यांना माहिती दिली. राहुल काकडे यांनी येऊन कोबरा साप सुरक्षितपणे पकडला आणि जंगलात सोडला. या कार्यामुळे कोणतीही हानी झाली नाही, परंतु नागरिकांमध्ये भीती कायम आहे. कामरगाव गावातील रुग्णालयात सर्पदंशाचे औषध उपलब्ध नसल्यामुळे ग्रामीण लोकांना उपचारासाठी इतर ठिकाणी जावे लागते. ही परिस्थिती अत्यंत गंभीर असून काही रुग्ण बाहेर जाऊन मृत्युमुखी पडतात. गावातील नागरिकांचा आग्रह आहे की शासनाने ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्पदंशाची औषधे उपलब्ध करून द्यावीत, जेणेकरून भविष्यात अशी संकट परिस्थिती टळू शकेल.
आमच्या गावात सर्पमित्र आहे राहुल काकडे. यांनी बऱ्याच जागचे आणि बऱ्याच गावातनी, ग्रामीण भागातनी किंवा शेती संदर्भात जिथं शेती आहे त्या भागातनी अ, साप वगैरे मोठ्या प्रमाणात निघत असते आणि आमचे सर नेहमीच अ, सर्वच जागी फोन लावल्यास हजर राहतात आणि त्यामुळे बरेच जीवितहानी वाचतात. आणि आमच्या गावाला लागून समजा बरेचसे शेती वगैरे स आहे, त्यामुळं हे सर्प निघत असतात. आज आमच्या सरांनी पाच ते सहा फुटाचा नावाचा कोबरा या ना जातीचा सर्प पकडलेला आहे, आमच्याकडे आहेच. त्यामुळं अ, सरांचा आम्ही खूप धन्यवाद करतो.